कलंकित आणि भ्रष्टाचार नेत्यांना पक्षात प्रवेश नकोच अशी ठाम भूमिका घेत दक्षिण सोलापूर भाजपा कार्यकर्त्यांनी सोलापुरातील भाजपा कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलंय.
पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी केलेल्या या आंदोलनामुळे सोलापूर भाजपाच्या अंतर्गत राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील अन्य पक्षातील काही प्रमुख नेत्यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा सुरू होती. याच पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र आले. ज्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा आहे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि त्यांची प्रतिमाही कलंकित आहे. अशा नेत्यांना पक्षात घेतल्यास भाजपाच्या स्वच्छ प्रतिमेला धक्का बसेल आणि निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय होईल अशी भूमिका यानिमित्त मांडण्यात आली. या नेत्यांनी भाजपाच्या विचारधारेविरुद्ध नेहमीच काम केले आहे. आयाराम गयाराम संस्कृतीला थारा देऊ नये अशी मागणी देखील यावेळी आंदोलकांनी केली. आंदोलकांनी शहर जिल्हा कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना जणू भावनिक सादच घातली.
त्यांचं मत आहे, कलंकीत नेत्यांना प्रवेश देऊन पक्ष मलिन करू नका, भ्रष्टाचारी कलंकित नेत्यांना प्रवेश देऊ नका.
पक्षासाठी निष्ठेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवावा आणि अशा कलंकित नेत्यांना पक्षात प्रवेश देऊ नये अशी ठाम भूमिका यावेळी मांडत या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास भविष्यात याचे गंभीर राजकीय परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील आंदोलकांनी दिला.
या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे, जे की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता, सच्चा मतदार या ठिकाणी पुढच्या काळात, येणाऱ्या काळात अतिशय प्रा-, ताकदीनं पक्षाच्या पाठीमागं उभा राहावं. कारण आम्हाला येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये जनतेकडे मत मागायला जायचं आहे आणि ते निष्कलंकपणे जायचं आहे, केलेल्या कामावरती मत मागायचं आहे आणि पक्षाला कुठेतरी डाग पडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी दक्षिण विधानसभेच्या नेतृत्वाखाली हे कार्यकर्त्यांचं आंदोलन वरिष्ठ नेत्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून आज जे पक्ष कार्यालयासमोर आंदोलन, धरणे आंदोलन चालू आहे, यामागील एकच प्रामाणिक उद्देश आहे की पक्षश्रेष्ठी या मागील काही दिवसामध्ये सोशल मीडियावरती म्हणा, इतर काही माध्यमातून ज्या बातम्या येत आहेत की काही लोकांचा पक्ष प्रवेश होत आहे, मला वाटतं काही लोक ते असे आहेत की कलंकित आणि भ्रष्टाचारी आहेत. त्यांनी माखलेल्या अशा माखलेल्या कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांना पक्ष या ठिकाणी प्रवेश देऊ नये, पक्षाची प्रतिमा खराब होऊ नये या प्रामाणिक उद्देशानं हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत. माझी पक्षश्रेष्ठी हात जोडून विनंती आहे, त्यांची पार्श्वभूमी तपासा आणि मग त्यांना पक्षामध्ये घ्या. आमचा पक्ष वाढीला विरोध नाही, पण कलंकित नेत्याला पक्षामध्ये घेऊन पक्ष हे कुठेतरी कलंकित होताना दिसत आहे, हे आम्ही वाचवण्यासाठी या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाच्या वतीने आंदोलन करत आहोत.
दरम्यान या धरणे आंदोलनामुळे सोलापूर भाजपातील अंतर्गत खदखद ही पुढे आली असून पक्षश्रेष्ठी या आंदोलनाची दखल घेऊन पक्षप्रवेशाच्या निर्णयाबाबत काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान निष्ठावान कार्यकर्त्यांचा हा विरोध भाजपाच्या मेगा भरती धोरणाला मोठा अडथळा निर्माण करू शकतो असं देखील मानण्यात येत आहे.
अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माननीय मुख्यमंत्री यांना या सगळ्या भावना मी कळवलेल्या आहेत. प्रदेशाध्यक्ष बापू यांचं पण माझं प्रत्यक्ष बोलणं झालेलं आहे. तुमच्या ज्या भावना आहेत, बाहेरच्या पक्षातले लोक येऊन आपल्या पक्षातल्या लोकांच्या वरती आक्रमण करतील आणि आपल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणार नाही, अशी मूळ आपली भावना आहे. ही भावना प्रदेश अध्यक्षांच्या पर्यंत मी पोहोचवलेली आहे. माननीय पालकमंत्री आहेत, इथले आमदार बापू आहेत, त्यांची पण माझी चर्चा झाली सकाळी. या सगळ्या गोष्टीचा कुठलाही कार्यकर्ता दुखावणार नाही, प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळेल या संदर्भामध्ये मी स्वतः शहराचे अध्यक्ष, जिल्ह्याच्या अध्यक्षांशी पण दोन्ही अध्यक्षांशी बोलेल. माननीय बापू, माननीय पालकमंत्री, माननीय प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्री या संदर्भामध्ये निर्णय घेतील. आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही याची मी तुम्हाला सगळ्यांना.